लिया.
हां सर, आज आपण इथं आपण सुभेदारी विश्रामगृहामध्ये आल्या आला आहात आणि वारकरी संप्रदाय म्हणजे वारकरी साहित्य परिषद हे आपण पत्रकारांना इथं बोलत आहात. काय तुमची मा काय तुम तुम्ही त्यांना माहिती द्याल सर? बोला.
आम्ही वारकरी साहित्य परिषदेतर्फे यावर्षीच्या दुष्काळामध्ये अतिवृष्टी अति झालेली आहे आणि शेतकरी पार खरडून गेलेला आहे, त्यांची शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीमध्ये शेतकरी हतबल झालेला आहे. त्यांना आधार कोणीतरी द्यायला पाहिजे. तर आमच्या वारकरी साहित्य परिषदेतर्फे त्यांना मानसिक आधार देऊन ज्ञानोबा तुकोबाच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांनी एकही शेतकऱ्याने आत्महत्या करू नये किंवा हात आत्महत्या करण्यास कोणी प्रवृत्त होऊ नये यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, गावात जाऊन या आधार दिंडीच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत की सर्व शेतकऱ्यांना त्यांची विचार देऊन त्यांना आत्महत्या रोखण्यासाठी आमचं वारकरी साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र राज्य आमचे आदरणीय हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावात जाऊन आत्महत्या ही शेतकऱ्यांची होऊ देणार नाही यासाठी आम्ही सर्व भजन कीर्तनातून या माध्यमातून समाज प्रबोधन करणार आहोत व आत्महत्या होणार नाही याची सर्व वारकरी महाराज मंडळी आम्ही काळजी घेत आहोत. सर्वांना रामकृष्ण हरी.
आपण जे कार्यक्रम ठरविलेले आहे, कोणत्या जागी आहे, कोणत्या तारखेला आहे आणि वेळ काय, त्याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
आम्ही दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आम्ही मराठवाड्यातील वारकऱ्यांची आधार दिंडीचं आयोजन केलेलं आहे. या दिंडीसाठी जिल्ह्यातून सर्व वारकरी समाज प्रबोधनकार, कीर्तनकार, भारुडकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच सर्व महिला हरिपाठ मंडळीही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सर्वांना त्या ठिकाणी आमंत्रित करून आम्ही गावोगावी आत्महत्या रोखण्याचा संदेश या ठिकाणावरून घेऊन जाणार.
आपलं नाव सांगा सर.
मी सुभाष महाराज पाटील गवळी, छत्रपती संभाजीनगर वारकरी साहित्य परिषद जिल्हा अध्यक्ष.
आपल्यासोबत कोण कोण आहे?
माझे सगळं आमच्या महिला जिल्हाध्यक्षा दामिनीताई, महिला महिला अध्यक्ष दामिनीताई महाले व शिवाजी महाले हरिभक्तपरायण आमचे संघटनेचे सचिव गोरख महाराज राऊत, तसेच आमचे संघटनेमध्ये काम करणारे नदाफ सर, भोसले सर, आमचे नीताताई शिंदे अशी कार्यकारिणी वारकऱ्यांची या ठिकाणी उपस्थित आहे.
या कार्यक्रमासाठी जे प्रत्येक जिल्ह्यातून लोक येणार, जिल्ह्यातून येणार, तर त्यांसाठी एखादा कॉन्टॅक्ट नंबर टाका.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
ब्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी छत्तीस अठ्ठ्याऐंशी.
इधर से.
त्यांचं सांगा तुम्ही.
तिथे आपलेच आहेत ना, सांगा सांगा सांगा.
बोला बोला बोलीस. आजचा जे कार्यक्रम आहे, साहेबांनी माहिती दिलेली आहे.
हो.
आता पुढील म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कसं आहे तुमचं कॉन्टॅक्ट नंबर, ते आमच्या दर्शकांना सांगा.
ब्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी छत्तीस अठ्ठ्याऐंशी.
धन्यवाद सर.